सांगली जिल्ह्यात पहिल्याच पावसाने दमदार हजेरी लावत जिल्ह्यात चार ठिकाणी अतिवृष्टी नोंदवली. गेल्या 24 तासात चरण तालुका शिराळा येथे 113.3 मिलीमीटर पाऊस झाला असून सरासरी 33.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पावसाने सांगली बंधारा ओसंडून वाहत असून दसऱ्यापर्यंत कोरडी राहणारी दुष्काळी भागातील अग्रणी नदी आता वाहती झाली आहे. पावसामुळे 20हून अधिक जिल्हा मार्ग, पाणंद रस्ते बंद झालेत. शनिवारी सायंकाळपासून जिल्ह्यात दमदार पाऊस सुरू झाला होता. रात्रभर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरी वारंवार पडत होत्या. या पावसाने रानात फूट 2 फूट पाणी साचलं असून ओढे नाले दुथडी भरून वाहू लागल्याने पाणंद रस्ते, गाव ओढ्यावर पाणी आल्याने मार्ग बंद झालेत. मिरज मालगाव हा मिरज ओढा आल्याने वाहतुकीस आज बंद ठेवण्यात आला होता. तर नावरसवाडी पुलावर पाणी आल्याने सांगली नांद्रे आणि काकडवाडी फरशी ओढ्यावर पाणी आल्याने मिरज तासगाव मार्ग वाहतुकीसाठी बंद राहिला. मृग नक्षत्राच्या प्रारंभी प्रामुख्याने पश्चिम भागातील शिराळा तालुक्यात जोरदार पावसाची सुरुवात झाली होती. मात्र यंदाच्या हंगामात हा पायंडा बदलला असून आटपाडी तालुक्यात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली आहे. दिघंची ओढा गेल्या 20 वर्षांनंतर प्रथमच दुथडी भरून वाहू लागला. यामुळे दिघंची आटपाडी हा मार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला होता. पश्चिम घाटात पाऊस सुरू झाला असून कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील महाबळेश्वर येथे 41 तर नवजा येथे 56 मिलीमीटर पाऊस झालाय. रविवारी सकाळी 8 वाजता कोयना धरणात 15.26 तर चांदोली धरणात 10.38 TMC पाणीसाठा असल्याचे जलसंपदा विभागाकडून कळवण्यात आलं आहे.